नमस्कार, Varsha's Kitchen Marathi तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर हो, तुम्ही थंबनेलला बघितलंय, उकळत्या पाण्यामध्ये मिरची टाकून बघा, मस्त असा चवदार आठवडाभर टिकणारा पदार्थ तयार आहे. तर चला आजची ही चमचमीत रेसिपी आज आपण कशी बनवली ते बघूया. तर सुरुवातीला इथे मी हिरवी मिरची घेतलेली आहे. ही हिरवी मिरची मी स्वच्छ अशी साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. इथे मी ही मध्यम तिखट मिरची घेतलेली आहे. आपल्याला मिरच्या इथे जास्त तिखटही नाही आणि कमी तिखट नाही, मध्यम तिखट इथे आपल्याला मिरच्या घ्यायच्या आहे. आता इथे मी मिरच्याचे देठ काढलेले नाही, देठासकट आपल्याला ह्या मिरच्या उकडून घ्यायच्या आहे. तर मिरच्या उकडण्यासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. ते इथे मी 1.5 ग्लास पाणी यामध्ये घालते. आता पाणी घातल्यानंतर हे पाणी आपल्याला मस्त असं उकळून घ्यायचं आहे. आता पाणी व्यवस्थित उकळावं म्हणून यावर मी झाकण ठेवते, म्हणजे असं झाकण ठेवल्याने पाणी हे आपलं लवकर उकळलं जातं. एक 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मस्त इथे आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता पाण्याला उकळी आल्यानंतर ज्या मिरच्या आपण घेतलेल्या आहे त्या संपूर्ण मिरच्या आता आपल्याला यामध्ये घालायच्या आहे. मिरच्या घातल्यानंतर एखाद्या स्पॅच्युलाच्या सहाय्याने मी हे मिक्स करून घेतलेलं. आता मिरची आपल्याला व्यवस्थित शिजावी म्हणून यावर आपल्याला झाकण ठेवायचं. असं झाकण ठेवून मी मिरची शिजवून घेतल्याने मिरचीचा जो तिखटपणा आहे तो हलकासा कमी होतो आणि मिरच्यासुद्धा आपल्या लवकर अशा शिजल्या जातात. एक 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मस्त इथे आपल्या मिरच्या शिजलेल्या आहे. मिरच्याचा कलरसुद्धा इथे चेंज झालेला आहे. मिरच्या इथे अशा नरम झालेल्या आहे, म्हणजे व्यवस्थित इथे आपली मिरची शिजून झालेली आहे. आता या ठिकाणी मी गॅस बंद केला आणि शिजून घेतलेली संपूर्ण मिरची आपल्याला एखाद्या जाळीवरती काढून घ्यायचं आहे. म्हणजे असं जाळीवरती काढून घेतल्याने यातील राहिलेलं पाणीसुद्धा नितळून जाईल. तर इथे एका चाळणीमध्ये मी ह्या संपूर्ण मिरच्या काढून घेतलेल्या. आता ह्या मिरच्या आपल्याला गार होऊ द्यायला ठेवायचं आहे, म्हणजे थंड करून घ्यायचं आहे. ते इथे मी या काढून घेतलेल्या संपूर्ण मिरच्या इथे थंड करून घेते. तर इथे आपल्या संपूर्ण मिरच्या थंड करून झालेल्या आहे. आता आपण याची देठ काढून घेऊया. तर इथे मी शिजवून घेतलेल्या ज्या संपूर्ण मिरच्या आहे त्या मिरच्याच्या आपल्याला ह्या असे संपूर्ण देठ काढून घ्यायचे. इथे मिरच्या आपल्या मस्त असे शिजलेल्या आहे, त्यामुळे देठही याचे सहज निघतात. तर इथे संपूर्ण देठ काढून झालेले आहे. आता ह्या मिरच्या आपण मस्त अशा ठेचून घेऊया किंवा कुटून घेऊया. तर त्यासाठी इथे मी एक खलबत्ता घेतलेला आहे. आपल्याला हा ठेचा खलबत्त्यामध्येच बनवून घ्यायचा आहे. असं खलबत्त्यामध्ये बनवून घेतलं तर ते चवीला सुद्धा खूप छान असं लागतं. तुम्ही मिक्सरला सुद्धा फिरून घेतला, पण मिक्सरला फिरून घेतल्याने ते खूप बारीक होतं, म्हणून आपल्याला हा ठेचा थोडासा जाडसरच ठेवायचा आहे, म्हणून खलबत्त्यामध्येच आपल्याला कुटून घ्यायचा आहे. तर इथे मी शिजवून घेतलेल्या संपूर्ण मिरच्यामध्ये घातल्या. भरपूर असं आपल्याला यामध्ये लसण घालायचं आहे, म्हणजे 20 ते 25 पाकळ्या यामध्ये मी लसण घातला. थोडंसं यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आणि अशा पद्धतीने इथे आपल्याला जाडसर संपूर्ण हा ठेचा ठेचून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इथे आपल्याला संपूर्ण ठेचा जाडसर इथे मी ठेचून घेतलेला आहे. जास्त बारीकही नाही, जास्त जाडही नाही, मध्यम जाडसर इथे मी ठेचा ठेचून घेतलेला आहे. आता आपण पुढची तयारी करून घेऊया. तर इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 पळी तेल घालायचं. तेल गरम झाल्यानंतर थोडासा इथे मी हिंग घातलेला आहे. अर्धा चमच इथे आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं छान फुलल्यानंतर यामध्ये आता आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. ते इथे मी 2 चम्मच बेसन पीठ घेतलेलं ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे. बेसन पीठ घातल्यानंतर आता हे बेसन आपल्याला मस्त असं हलकंसं परतून घ्यायचं आहे.
गॅस इथे मी कमीच ठेवलेला आहे आणि कमी गॅसवर हे संपूर्ण घातलेलं बेसन आपल्याला मस्त असं तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. हलकासा त्याचा कलर चेंज होईपर्यंत हे बेसन आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बेसन जर व्यवस्थित भाजून घेतलं तर ते चवीला सुद्धा खूप छान लागतं. तर इथे मी बेसनाचा कच्चापणा निघून जाईल, हलकासा त्याचा कलर चेंज होईल तिथपर्यंत बेसन भाजून घेतलेलं. थोडीशी यामध्ये आपल्याला हळद घालायची, अर्धा चमच यामध्ये मी धना पावडर घातलेलं. परत एकदा मी हे मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. छान आता हे शिजून झाल्यानंतर यामध्ये आता आपल्याला जो ठेचा आपण बनवून घेतलेला आहे तो संपूर्ण ठेचा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आता हा घातलेला संपूर्ण ठेचा आपल्याला इथे मस्त असा मिक्स करून घ्यायचा आहे. म्हणजे जे बेसन आपण सुरुवातीला भाजून घेतलेलं त्या संपूर्ण बेसनामध्ये हा ठेचा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. गॅस इथे आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरतीच हे संपूर्ण अशा इथं आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. हा संपूर्ण ठेचा मी मस्त असा मिक्स करून घेतलेला. अगदी 1 ते 1.5 मिनिट हे मी मस्त असं मिक्स करून घेतलेलं. आता यामध्ये आपल्याला दाण्याचं कूट घालायचं. तर इथे मी भाजलेल्या दाण्यांचं 3 चम्मच कूट घेतलेलं आहे, ते आपल्याला यामध्ये घालायचं. आणि कूट घातल्यानंतर परत मी एकदा हे मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. ठेचा चवीला एवढा भन्नाट लागतो ना, तुम्ही जर एकदा बनवला तर तुम्हाला कुठल्याच भाजीची गरज राहणार नाही, एवढा हा ठेचा चवदार आणि स्वादिष्ट होतो. आणि विशेष म्हणजे हा जर तुम्ही एकदा बनवला तर आठवडाभर हा ठेचा तसाच राहतो, अजिबात खराब होत नाही. आठवडाभर हा ठेचा मस्त असा टिकतो. हे मस्त इथे मी संपूर्ण ठेचा मिक्स करून घेतलेला. छान त्यावर भरपूर अशी स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घातली. कोथिंबीर घातल्यानंतर परत मी एकदा हा मस्त असा मिक्स करून घेतलेला. तर या ठिकाणी मी गॅस बंद केलेला आहे. मस्त झणझणीत चमचमीत चवदार इथे अतिशय वेगळ्या पद्धतीचा ठेचा आपला तयार झालेला आहे. एकदा अशा पद्धतीने ठेचा तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, चवीला अप्रतिम लागतो. हा ठेचा तुम्ही कुठलीही भाकर किंवा मग चपाती किंवा मग बाजरी भाकर, कळण्याची भाकर किंवा साध्या भाकरीसोबत जरी खाल्ला तर अप्रतिम लागतो. अशा पद्धतीने ठेचा तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. एकदा जरी बनवला तर हा आठवडाभर खराब होत नाही, तसाच तो राहतो आणि त्याची चवसुद्धा भारी लागते. तर अशा पद्धतीने तुम्ही वेगळ्या पद्धतीने ठेचा एकदा नक्की बनवून बघा, घरात सगळ्यांना नक्कीच आवडेल. तर म्हणून मी एकदा माझ्या सांगण्यावरून मी एकदा सांगते, अशा पद्धतीचा ठेचा बनवून बघा, चवदार होतो, झणझणीत होतो, चमचमीत होतो. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही आत्तापर्यंत Varsha's Kitchen Marathiला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशा एका छान साध्या सोप्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.